जत तालुक्यातील अतिवृष्टीचे थैमान, शेती फळबागा उद्ध्वस्त, शेतकरी संकटात. विक्रम सावंतांची हेक्टरी 50,000 आणि द्राक्षासाठी एकरी 71 हजाराच्या मदतीची मागणी. जत तालुक्यात गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या सततच्या आणि मुसळधार पावसामुळे शेतकरी वर्ग पूर्णपणे उद्ध्वस्त झालाय. खरीप हंगामातील मका, तूर, बाजरी, भुईमुग यांच्यासारखी पिके पाण्याखाली गेल्याने हंगाम वाया गेलाय. याशिवाय तालुक्यातील द्राक्ष, डाळिंब यासारख्या नगदी फळबागा पूर्णपणे जलमय होऊन नष्ट झालेल्या आहेत. शेतकऱ्यांनी या लागवडीसाठी बँकांकडून कर्ज काढून मोठ्या प्रमाणावर खर्च केला, मात्र झालेल्या अतिवृष्टीमुळे त्यांचे सर्वस्व कोसळलं आहे. परिणामी शेतकरी आर्थिक संकटात सापडलेले असून दैनंदिन खर्च, मुलांचे शिक्षण, कर्जफेड यासारख्या गरजा भागवणे अशक्य झाले. या बिकट परिस्थितीत शेतकरी आत्महत्येकडे वळण्याची शक्यता व्यक्त होते. या गंभीर पार्श्वभूमीवर माजी आमदार विक्रम सावंत यांनी तालुक्यातील नुकसानीची पाहणी करून शेतकऱ्यांना तातडीची मदत देण्याची मागणी केली आहे. त्यांनी काँग्रेस कमिटीच्या वतीनं प्रांताधिकारी यांना दिलेल्या निवेदनात हेक्टरी 50,000 रुपये अनुदान देण्यात यावे, तसेच द्राक्ष बागेसाठी कर्नाटकाप्रमाणेच एकरी 71,000 रुपये मदत जाहीर करावी अशी मागणी केली आहे. याशिवाय पंचनामे करताना केवळ पिकांचेच नव्हे तर विहिरी, शेती मालमत्ता आणि जमिनीच्या सुपीकतेवर झालेल्या हानीची नोंद घ्यावी असेही त्यांनी नमूद केले आहे. यावेळी सुजय नाना शिंदे, महादेव पाटील, अशोकराव बननेवर, बाळ निकम, बाळासाहेब कोडक, भूपेंद्र कांबळे, महादेव कोळी, दीपक शिंदे, निलेश बामणे आदी उपस्थित होते.
जत तालुक्यात गेल्या 15 दिवसापासून मोठ्या प्रमाणावर आज अतिवृष्टी पाऊस पडतोय आणि या तालुक्यातल्या खरं तर हा तालुका दुष्काळी तालुका म्हणून ओळखला जात होतो, पण आता परिस्थिती या तालुक्यात पावसानं मोठ्या प्रमाणावर या शेतकऱ्यांचं नुकसान मोठ्या प्रमाणावर झालेलं आहे. खास करून पूर्व भाग, त्याचबरोबर दक्षिण भाग आणि उत्तर भाग या भागात मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. या संदर्भात गेल्या 4 दिवसाच्या पूर्वी आम्ही काँग्रेसचे सर्व पदाधिकारी प्रत्येक गावात जाऊन दौरा केला. त्यात प्रामुख्यानं गिरगाव, माणिकनाळ, अक्कळवाडी, सुसलाद, सोनलगी, उमदी, उटगी, सोन्याळ, माडग्याळ या ठिकाणी आम्ही प्रामुख्यानं दौरा केला. ते दौरा करत असताना आमच्या लक्षात असं आलं की रानात जवळजवळ गुडघाभर पाणी आज या निमित्तानं आपल्याला साठलेलं दिसतंय. मोठ्या प्रमाणात पावसाचा प्रभाव आज या निमित्तानं ओढे नाले या निमित्तानं बी नुकसान मोठ्या प्रमाणावर या शेतकऱ्यांचं झालेलं आहे. आज नुसतं मका, तूर, बाजरी, भुईमूग, त्याच्यानंतर या तर पिकांचं सगळ्यात मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलंच आहे. पण खास करून जत तालुक्यात फळपीक कमी पाण्यात मोठ्या प्रमाणात कमी पाण्यात पीक फळपीक घेण्याची परंपरा आहे आणि त्यानुसार या शेतकऱ्यांच्या द्राक्षे, डाळिंब या सुद्धा फळपिकाचं मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी नुकसान झालेले दिसतं. आज कृषी विभाग असू दे, प्रशासनातला प्रांत विभाग, तहसीलदार, अप्पर तहसीलदार यांच्यावर वेळोवेळी पाठपुरावा करून गेली 2 दिवस झालं पंचनामे चालू केलेले आहेत. पण पंचनामे करताना सुद्धा आम्ही शासनाकडे आणि प्रशासनाकडे वारंवार मागणी केलेली आहे की सदरचे पंचनामे हे सरसकट करावे आणि खास करून द्राक्ष बागांचं जे काही नुकसान झालेलं आहे, पण द्राक्ष बागांचं जे ऑक्टोबर छाटणी झाली त्यात ज्या शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात ते पीक धरलं, आज हे पाणी उभारल्यामुळं त्यांची त्या पिकाची वाढ खुंटलेली आहे. आणि म्हणून आम्ही खास करून याची मागणी आहे की आमची द्राक्ष पिकाला सुद्धा त्याच्यात समाविष्ट करून घ्यावं आणि हे पंचनामे करताना सरसकट करावं आणि सरळ या ह्याच्यात सगळ्यांना भरपाई सरसकट मिळाली पाहिजे, ही आमची खास करून मागणी आहे.
Bureau report, SBN Marathi, Jat.